हाय दादे, हाय. झालं का जेवण? जेवण झालं का? दोनच मिनिटं बर का ताई. हा दाद्या.
बोलतोय का फोन? नाही दुसऱ्या दाद्याला दादू नको म्हणू.
हा, हे वय आपलं काय नाव?
आता लय वाढी.
आवाज तुमच्या मोबाईलचा कमी करा थोडासा. हो ताई, स- हे वय कॅमेरा समाधान आहे ना? समाधान तूच आहे ना? समाधान आहे ना? कॅमेरा करते चालू, दोन मिनिटं. चेहरा दाखव, दाखवते समाधान, दोनच मिनिटं. समाधानच आहे ना पण? समाधान मी म्हणलंच का नाही, मी ओळखते का? थोडं थोडं शिकले आता ताई ओळखायला. समाधान थोडं थोडं शिकली ताई ओळखायला. जेवण झालं का र? समाधान झाले का? जेवण झालं का? काम आवरलं लवकर म्हणलं घेऊ म्हणलं. समाधान गेला काय? झालं का समाधान? जेवण झालं का? जे नवीन असन त्यांनी लाईक करून घ्या, कमेंट करा, सब करा. अरे समाधान हो तुमचं. हो झालं स- दादा, आत्ताच झालं बरं का जेवण. अन जेवण झाल्यावर म्हणलं चला आता. हो का, आता धावते घरामध्ये आले. बाहेर होते, बाहेर दिसत नाही बरं का लई. घरात आल्यानंतर दिसत. मराठीमध्ये कमेंट टाका बरं का, मराठीमध्ये कमेंट करा.
मराठीमध्ये कमेंट करा. लाईक डन करून घ्या, कमेंट करा, नवीन तर सब करून घ्या. लाईक डन करा, लाईक डन करा. पाऊस चालू आहे का? नाही अरे दादा, पाऊस नाही आमच्याकडं. काकू, मला आईने जेवायला नाही दिलं. आई सांग मी हो थे ते ठर चा आवाज फुल केला. <laughs> सांग की कधी कळणार तुला भाव माझा मनातला. हो आजी, तुम्ही कुठून असतात? जय भीम मोहिनी, जय भीम. आजी, आज कोणता रंग आहे? मी रंगबिंग घालत नाही. आम्ही एक शेतकरी. शेतकरी माणसाला रंगन बिंग काय असतं का? शेणात कसली होते? शेतकरी माणसाला रंगन बिंग कशाचं काय असतं? तर समजे एक काय म्हणतात ना, बारा महिने सारखेच असते, त्याच्यामुळे रंगाचं नसतं बरं का काय. आज हिरवा रंग आहे, हिरवा. मला माहिती ना हिरवा आहे, पण शेणामध्ये कपडे खराब होते बरं का. आई बाई, अहो कुठून? अहिल्यानगर जिल्ह्यातून. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर तिथून. मराठीमध्ये कमेंट टाका. ए, आतमध्ये यावं तुम्ही. लाईक डन करा, कमेंट करा, नवीन असाल तर सब करून घ्या.
अव माझ्या मम्मीचा फोन आलता आणि फोनवरती बोलत होते. मला समजते तुमच्या कमेंट बिमेंट सारं समजतंय, पण काय करू, आई बोलते, आईची माया ज्याला त्यालाच माहिती असते ना. आईची एक तर आईने लय दिवसात फोन केलता, लय दिवस झालं तर फोन केला, त्याच्यामुळे मला बोलणं भागच आहे ना माझ्या मम्मीला. बावळट लोक नाहीत अव, समजतंय सारे कमेंट वाचते मी, मला सारं समजतंय, पण तुमच्या मनापासून चुकी माफी मागते बर का. का अहो लोकांना नाही परेशान करत दादा, मी समद्यांच्या कमेंट वाचते, समद वाचते, पण काय करू, आईचा फोन आलता, कॉल आल्यानंतर तर नाही ना मला ठेवता येईना ना, आईला म्हणता येईन का सांगा बरं. मी वाचते तुमच्या समद्यांच्या कमेंट वाचते, मी बघते, पण माझा विलाज नव्हता, काय करणार. लाईक डन करा, कमेंट करा, चला आता पटापटा. मग वेळ असला तरच यायचं. अहो वेळ नाही, पण अचानक फोन आल्यानंतर काय करू का तुम्ही सांगा ना, तुम्हाला फोन येतो का नाही? तुम्ही अचानक असं काही कामात बिझी असल्या माणसाला फोन येतोच, त्यांना तरी माहिती का मी लाईव्ह वरती म्हणून आईचा फोन आलता, आईला तरी काय माहिती का माझ्या? आम्हाला पण काम असतं हो, आम्हाला पण काम असते, काम कुणाला नाही, समजायला काम येतं, भरपूर काम येतं, पण आईची माया ते आईची माया असते बर का, आईची माया ते आईची मायाच असते. एक तर आई लय दिवसातनं फोन आलता, आठ दहा दिवसातनं, मग म्हणलं आता ठेव म्हणता येतंय का मला? त्यांना माहिती दुपारचा. कुठून बोलत आहात?
कुठ अहिल्या आई आई असते, बरोबर आहे ना? अहिल्यानगर जिल्ह्यातून, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत. फोन येतो, आम्ही लाईव्हला येतो, येत नाही. अहो दादा, तुम्हाला लाईव्हचा प्रश्न नाही. अचानक फोन आल्यानंतर तुम्ही काय करता सांगा ना. ज्याला त्यालाच माहिती हो आईची माया, ज्याला कळती त्यालाच कळती, समद्यांनाच नाही समजू शकत बर का. आईचा फोन आल्यानंतर मला ठेवता येईल का? लाईव्ह महत्वाची नाही, आई महत्वाची. असं तुम्ही एवढा शब्द लक्षात ठेवा. लाईव्ह महत्वाची नाही, आई महत्वाची. लाईव्ह काय उद्याच्याला होईल, ऐकून नाही का? कोणत्या गावचे आहात तुम्ही? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत. ताई तुमचं जेवण झालं का आणि तुम्ही कसे आहात? मी पहिल्यांदाच तुमच्या लाईव्ह मध्ये जुळलो आहे. बर बर, धन्यवाद. आम्ही मजेत आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यामधनं आहे बर का. जेवण झालं, फराळ केलं, उपवास आहेत आम्हाला, फराळ केलं. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत आहे, तिथून आहे बर का दादा मी. तुम्ही कुठून आहेत दादा? लाईक डन करून घ्या, नवीन तर सबस्क्राईब बर का नक्की दादा. मी पण कर्जत मधून आहे, सध्या मी मुंबईचा असतो. तुमचं कर्जत मध्ये कोणचं गाव आहे? दुर्गा दुर्गा दुर्योधनाचा गाव. मी कराड जिल्हा सातारा मधून आहे, पुण्यातून आहे. हो का? धन्यवाद धन्यवाद. कराड मधून आहेत दादा. कर्जत मध्ये गाव आमचं गाव आहे बरं का. दुर्योधन दुर्योधनाचं गाव आहे या. नाहीतर तुमच्या बहिणीला विचारा जरा, विचारा जरा धारा शोधक. अमोल दादा तुमची कमेंट समजली नाही बरं का, रिपीट करा तुमची कमेंट. शीतल ताई जय भीम जय नमो जय बुद्ध. झालं का? तब्येत बरी आहे का? हो बरी आहे, बरी आहे हा दादा. तीन नंबरला लाईक डन केलं ताई, धन्यवाद धन्यवाद, मनापासून आभारी आहे बरं का तुमची. लाईक डन करा, कमेंट करा. नमस्ते नमस्ते नमस्ते.
लाईक डन करा, कमेंट करा, नवीन असाल तर सब करून घ्या. सर्वांना शीतलताईच्या चॅनलला लाईक डन करा रे भावांनो बहिणीला. धन्यवाद धन्यवाद दादा बर का, धन्यवाद. असा सपोर्ट राहून द्या तुमच्या बहिणीला बर का, तुमच्या बहिणीला असाच सपोर्ट राहून द्या. मी कायम येत असतो मित्रा मित्रांकडे दुर्गावला व कुठं धरणाला धरणाला आता दर्शनाला येणार आहे कुधरणला या देवीला. कुधरणच्या देवीला यायचात का दादा? दुर्गामध्ये आल्यावर सतीश सोनवणे हॉटेलवाले म्हणले की तुम्हाला कुणी पण सांगन बरं का. सतीश सोनवणे हॉटेलवाले हसतेत दादा, हसतेत. सतीश सोनवणे म्हणलं ना हॉटेलवाले, आमचं हॉटेल होतं दहा पंधरा वर्ष दुर्गामध्ये हॉटेल होतं, आता एक वर्ष झालं बंद केलेलं बरं का. दुर्गामध्ये कोणता मित्र आहे तुमचा? काय नाव आहे मित्राचं? नाव गाव सांगा बरं मित्राचं, मग मी ओळखते बरोबर. नाहीतर तुमच्या दाजींना माहिती, ते येते नाच आता लाईव्ह मध्ये, बाहेर जरा बसलेत पाच मिनिटं येतो म्हणले तर. ए डुकरा आंबल्या, काय कमेंट करतो रे मूर्खा बावळटा. दसऱ्या शीतल तू कुठून बोलते? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत तिथून बोलते. या आतमध्ये यावं. हो बाबूराव केंदळे आहेत दादा बरं का, ते ओळखतात. मी त्यांच्याकडे आले बाहेर, बाहेर पण लाईटीचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे बरं का. बाहेर.
ए काय बस.
ताई कर्जत मध्ये कोठे आहे बर का दादा? कर्जत पासून निंबाळकर व भगत मित्र आहेत. बर बर दादा.
हो जगाचा की नाही तर म्हणतोय.
हो, निंबाळकर भगत भरपूर आहेत बर का दादा. आमच्या इथं निंबाळकर भरपूर आहेत, भगत निंबाळकर लय इथं.
अच्छा.
गावामध्ये भक्तांच्या निंबाळकराच्या त्यांना माहिती बर का तुमच्या दाजींचं नाव. अश्विनी भोसले. हो का दादा? एवढं कर्जतचं नाही बरं का आपल्याला सांगता यायचं जास्त दादा, लय कर्जतची आपल्याला माहितीच नाही एवढी. हे आपल्या शेतीमुळं आपल्याला जास्त हालता येत नाही कुठं ना. आपल्याला शेतातली ह्याच्यातली भरपूर कामं असते, त्याच्यामुळं कुठं जाता येता येत नाही.
ठीक आहे,
दिसला नाही तुम्ही, मी बाहेर आले ना त्याच्यामुळे मी दिसले नाही बरं का. फेस लाईव्ह घेतला या, चालू करते दोनच मिनिटं. आम्ही जाणार आहे घरामध्ये, बाहेर लाईटीचा जरा प्रॉब्लेम आहे, जाणार आहे एकच मिनिट. तुमच्या दाजींकडे आलते, ते बोलवत होते बाहेर, त्याच्यामुळे आले मी त्यांच्याकडं. लेकरं ही बाहेर बसलेत. जे कोणी नवीन असेल त्यांनी लाईक डन करून घ्या, सब करा. प्रसिद्ध आहे अश्विनी भोसले नाव, काम करते. काय काम करते दादा? यावर्षी पाऊस भरपूर झाला आहे आपल्याकडे. हो दादा, लय भरपूर पाऊस आहे. पावसाने लयच वैताग आणलाय आपल्याला. इतका पाऊस असतो का कुठं बेमाप?
दुसरा
लय पाऊस आहे, लय प्रमाणाच्याच बाहेर पाऊस आहे.
फॅनच मोठा
या मी पाणी शोधण्याचे काम करत असतो, त्यामुळे इकडे तिकडे फिरत असतो.
ते फॅन बंद कर.
हो का दादा? तुम्ही आपला पानाडी आहात का? पानाडीत का तुम्ही? पाणी बघतात म्हणल्यावर.
आम्ही दादा बोरचं सांगू का, आम्ही बारा बोर घेतलेत बरं का, तुम्हाला सांगते. तर आमच्या एका पण कसं बोरला पाणी लागलं नसन बारा बोर मधनं. आम्ही बारा बोर घेतल्यात, बारा बोर मधनं एका पण बोरला पाणीच नाही बरं का दादा आमच्या लागलं. आणि बारा बोर आता दिसन मी हा, बारा बोर घेतलेत आणि एक विहीर, आणखीन मग विहिरीला बी नाही बरं का आमच्या पाणी लागलं. जागर जागरण गोंधळ कार्यक्रमात माझ्या पार्टीत नाचते अश्विनी भोसले. हो का दादा, तुम्ही जागरण गोंधळ म्हणल्यावर कळलं बरं का, समजलं आहे ते अश्विनी ताई कशामुळे सांगते. तुमच्या दाजींचा एक मित्र गोंधळी आहे बरं का, आणि ते माहिती सांगत आहेत, म्हणजे ते येतात आमच्याकडे सारखे असते तर त्याच्यामुळे माहिती बरोबर लक्षात आलं, लक्षात आलं बरं का. आलं आलं आलं, बरोबर आहे बरोबर आहे दादा. त्यांचा मित्र आहे शिरगुडचा बघा, आणि ते मित्र ते म्हणत असते कर्जतच्या पण आहेत बरं का मुरळ्या असं तसं. आणि तुमचे दाजी जागरण गोंधळाच्या त्यांना सुपाऱ्या देत असते बरं का कुणाच्या भेटल्यानंतर आपल्या गावामध्ये. पानाडी दादा गेलात का काय? हो आहे दुर्गा भागात बागायत आहे. हो दादा आहे, शेततळ केलंय त्याच्यामुळं मुळं बरं का दादा, पाण्याचाच लय प्रॉब्लेम होता आणि विहिरीला पाणी नाही, बोरला पण नाही, त्याच्यामुळं शेततलाव तुम्हाला तर तुम्ही दुर्गामध्ये येतात म्हणजे तुम्हाला माहिती भरपूर शेततळे आहेत बरं का आपल्या इकडं. पाणी लागायला पाहिजे होतं बघा ना दादा, पाणीच नाही. चोंडी जवळ आहे दादा, चोंडी जवळ आहे भरपूर, लय पण नाही बरं का, सांगता यायचं किलोमीटर किती पण आहे जवळ शेत.